जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल सकाळपासून राज्यात परतीच्या पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात विविध शहरांत विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसत आहे. पावसाचा जोर आजही काही ठिकाणी कायम असून काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे आज राज्यातील हवामानाचा अंदाज काय आहे याची माहिती जाणून घेऊ. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यातील तिसऱ्या आणि शेवटच्या आवर्तनात जोरदार पावसाची शक्यता आहे. यामुळे कृष्णा, कोयना आणि गोदावरी नद्यांच्या खोऱ्यात पूर देखील येण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. अतिवायव्य राजस्थान आणि कच्छ परिसरातून वायव्यी वारा खालावणारी आर्द्रता, प्रत्यावर्ती वाऱ्याची स्थिती बदलानुसार सोमवारपासून मान्सून राजस्थान कच्छमधून परतण्यास सुरुवात झाली आहे. सप्टेंबरच्या तेवीस ते सत्तावीस तारखेदरम्यान म्हणजे आजपासून पुढील पाच दिवस संपूर्ण Maharashtra त विजा आणि गडगडाटीसह जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. सप्टेंबरच्या तेवीस ते सत्तावीस तारखेदरम्यान म्हणजे आजपासून पुढील पाच दिवस संपूर्ण Maharashtra त विजा आणि गडगडाटीसह जोरदार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे.